लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका गेल्या अनेक महिन्यांपासून प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे. अद्वैत आणि कला या दोघांच्या जोडीने अगदी सुरुवातीपासूनच प्रेक्षकांची मनं जिंकली. चांदेकर आणि कलाच्या जोडीला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळत आहे. पण सध्या या मालिकेत एक नवाच ट्विस्ट आलाय. कलाची भूमिका साकारणारी अभिनेत्री ईशा केसकर मालिका सोडणार असल्याच्या चर्चा आता खऱ्या ठरल्यात. चला तर मग जाणून घेऊया अभिनेत्री ईशा केसकर म्हणजेच कला लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका का सोडत आहे, यामागचं नेमकं कारण काय आणि कलाच्या जागी कोणती अभिनेत्री मुख्य भूमिका साकारणार आहे याची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेला एक नवं वळण लागलंय. या संदर्भातील प्रोमो सध्या समोर आलाय. या प्रोमोमध्ये कला मरणाच्या दारात उभी असल्याचं दाखवण्यात आलंय. अद्वैत तिच्यासाठी गाणं म्हणतोय. अद्वैतचं गाणं ऐकता ऐकताच कला शेवटचा श्वास घेते असं या प्रोमोत दाखवण्यात आलंय. हा प्रोमो पाहून प्रेक्षकांनाही धक्का बसलाय. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत कलाला राहुल आणि आत्याचं सत्य कळतं. हेच अद्वैतला सांगायला ती जाणार एवढ्यात तिचा अपघात होतो. तिच्या डोक्याला जबर मार लागल्यामुळे तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात येतं. जी सुकन्या तिला रुग्णालयात नेते तिला हृदयाचा त्रास आहे, त्यामुळे कला आपलं हृदय सुकन्याला देणार आहे. प्रसिद्ध अभिनेत्री नक्षत्रा मेढेकर या मालिकेत सुकन्याचं मुख्य पात्र साकारणार आहे. अशातच या मालिकेचा नवा प्रोमो समोर आलाय. या प्रोमोत ऑक्सिजन मास्क लावलेल्या कलासमोर चांदेकर येतो तेव्हा कलाला त्यांच्या घराचं सत्य अद्वैतला सांगायचं असतं. भरलेल्या डोळ्यांनी चांदेकर कलासमोर येतो तेव्हा ती त्याला गाणं म्हणायला लावते. त्याचवेळी कलाच्या चेहऱ्यावरचे भाव थांबतात. कलाचा शेवट पाहताना चाहतेही रडकुंडीला आले. अनेकांनी या प्रोमोवर कमेंट्स केल्या आहेत. कला मालिका सोडणार असल्याचं कळताच अनेकांनी कलाला कुणीही रिप्लेस करू शकत नाही, तिचं पात्र गेलं तर मालिका कोण बघणार, कला आणि अद्वैतमुळे ही मालिका बघावीशी वाटते, अंगावर काटा आला अशा कमेंट्स केल्या आहेत. दुसरीकडे स्टार प्रवाहने नुकताच शेअर केलेल्या प्रोमोमध्ये कलाच्या मृत्यूनंतर सहा महिन्यांनी अद्वैत मंदिरात गेलेला दिसतो. तिथे सुकन्या देवीसमोर प्रार्थना करत आहे. सुकन्या म्हणते, आता हे हृदय देणाऱ्या व्यक्तीच्या कुटुंबाला भेटून त्यांचे मनापासून आभार मानायचेत असं म्हणताच ती अद्वैतला धडकते. ते दोघेही एकमेकांकडे बघतात. कलाच्या हृदयात अद्वैत असल्यामुळे सुकन्याही अद्वैतच्या प्रेमात पडते का याची चाहत्यांना उत्सुकता आहे. दरम्यान लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा हा सहा महिन्यानंतरची नवी गोष्ट नवी नायिका हा नवा अध्याय चोवीस नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. दरम्यान कला म्हणजेच अभिनेत्री ईशा केसकरने आता काही कालावधीसाठी लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतून ब्रेक घेतला असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा ईशा केसकरची मालिकेत एंट्री होऊ शकते. तसेच ईशा केसकर आता आपल्याला नव्या भूमिकेत दिसणार आहे. तिची सस्ता नशा ही शॉर्ट फिल्म लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. दरम्यान ईशा केसकरची लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतून एक्झिट झाल्याबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया? तुम्हाला तिची कला ही भूमिका आवडत होती का? कलाने मालिकेत यायला हवं का?
तसेच अभिनेत्री नक्षत्रा मेढेकर ही आता सुकन्याच्या म्हणजेच लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत मुख्य भूमिकेत दिसणार आहे. तुम्ही तिला या मालिकेत पाहायला उत्सुक आहात का? अद्वैत आणि सुकन्याची नवी जोडी तुम्हाला पाहायला आवडेल का? की कला आणि अद्वैतची जोडी योग्य होती? या साऱ्यांबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.